नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे आंबेबाराच्या बागेमध्ये. तिथे आपण आंबेबार फोडलेला आहे. तर ह्या झाडांमध्ये आंबेबार लागलेला आहे. झाडाची कंडिशन जरा वाईट वाटते, पण याच्यामध्ये आता इथून पुढं आपण जो बेसल डोस देऊ, जुने पानं जे जुने पानं आहे ते थोडे अजून टाईट होतील, नवीन पानं हिरवेगार होतील, तेव्हा हा बाग आपल्याला पावसाळ्यात चांगला वाट दिसेल. तर अशा प्रकारची ते सेटिंग झालेली आहे. म्हणजे बघा फळ, तर असे इथे आपल्याला सेटिंग पाहायला मिळते साईजची. आता हे बघा, ही साईज आलेली आहे इथे आणि अशी अजून मागून काही फुलं सेट होत आहे. अशा प्रकारे साईज इथे आलेली. आणि आता दुसरं एक बघायचं आपल्याला की गळ जे होते आंबेबाराची गळ, आता हे बघा, ते दिसते तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची साईज साईजची गळ होते. काही डेटासहित गळते, काही देठ सोडून गळते. आता बघा, हे जे इतकी गळ आहे याच्यामध्ये काही ह्या साईजचं पण फळ आहे गळत आहे. तर हे जे गळ आहे ही आपण बऱ्यापैकी नॅचरल म्हणू शकतो, कारण हा भाग आहे इतका ओव्हरलोड फुटला होता की पानं सोडून त्याला फक्त फळच होते. पण तरीही आपल्याला गाफील राहायचं नाही, आपल्याला त्याचं एक अंदाज काढायचा आहे की एवढं गळताना वर माल किती शिल्लक राहतोय. नाहीतर असं नको व्हायला की माल निम्यापेक्षा खाली येऊन निम्यापेक्षा जास्त खाली यायचा आणि नंतर आपल्याला फळ कमी व्हायचे. आता तुम्हाला एक साईज दाखवतो म्हणलेली, हा आंबेबार आहे आणि आता एक आपण चार फेब्रुवारी आजची तारीख आहे, चार फेब्रुवारीला अशा साईजचं सुद्धा फळ आहे. याला आपण अर्ली आंबेबार म्हणतो. बऱ्याचशा भागामध्ये सध्या आंबेबाराचे फुलं येत आहे, कोणते पाकळी गळत आहे आणि उमलून सेटिंगच्या मार्गावर आहे. इथं सेट होऊन पुढं गेला आहे बाग आणि हा वर बऱ्याचपैकी सेट झालेला आहे. सध्या दिसत नाही आता तसा, कारण ते छोटं फळ असल्यामुळं पानाच्या मध्ये लपलेलं लपलेलं असतं. तर शेतकरी बांधवांनी ज्यांना अशी कंडिशन असेल किंवा आता हेवी टेम्परेचर येणार, फेब्रुवारी एंड येईल, मार्च येईल, मार्चमध्ये ज्यांची अशी कंडिशन राहील त्यावेळेस ती टेम्परेचरनी गळ होते, तर तिथे पाण्याचं नियोजन आपलं एकदम परफेक्ट राहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण ओ एस ए म्हणजे आर्थोसिलिसिक ॲसिड, सिलिकॉनमधला बेस्ट घटक आहे, आणि त्याचे एकदम सुंदर असे रिझल्ट आहेत. तर ओ एस ए हे कुठल्याही कंपनीचं तुम्ही अर्थोसिलिसिक ॲसिड हे तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. ह्याचे पंधरा वीस दिवसाला रिपीट जरी स्प्रे घेतले तरी तुम्हाला याचा चांगला फायदा मिळेल, ज्यांना उन्हाळ्यामध्ये आंबेबहार टिकवायचा आहे त्या लोकांसाठी. तर बाकी अजून काही माहिती अस तुम्हाला लागल्यास मी यूट्यूबला परत परत तुम्हाला सापडतो. मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा तुम्हाला नवीन अजून काही व्हिडिओ मी बनवणारच आहे ह्याच्यावर, जशी जशी कंडिशन पुढे जाईल तसं तसं. काही प्रॉब्लेम आला तर त्या त्याबद्दल सांगते सांगण्यात येईल. काही काही भागांमध्ये कोळीचा प्रादुर्भाव आढळतो, त्यामुळं कोळी हा चेक करूनच स्प्रे घेतलेला कधीही चांगला. धन्यवाद.